Solapur JR news, परिवर्तनाची लाट.
मुंबई येथे चर्मकार संवाद परिषदेचं आयोजन माननीय माजी आमदार बाबुराव माने यांच्या नेतृत्वाखाली व अध्यक्षतेखाली आयोजित केलेल्या राज्यस्तरीय चर्मकार समाजाचा संवाद परिषदमध्ये राज्यातील प्रसिद्ध शाहीर संभाजी भगत यांनी आपली मनोगत व्यक्त केले.
या ठिकाणी महाराष्ट्रातनं आलेले सगळे जे माझे भावंड आहेत त्यांचं स्वागत अगोदर झालेलं आहे. आदरणीय माजी आमदार आणि चर्मकार समाजाचे आशास्थान बाबुरावजी माने, त्याचबरोबर या ठिकाणी गवळी साहेब आहेत, बाकीचे माझे बरेच मित्र आहेत, सगळ्यांची नावं घेत नाही. एकतर अजून जेवला नाही तुम्ही, त्यामुळे न जेवता कुणाला तरी भाषण ऐकवलं याच्या एवढं मोठं पाप नाही. दुसरी गोष्ट, मला भाषण करता येत नाही आणि भाषण करणाऱ्यांचे दिवस वाईट आहेत, त्यामुळे मी काय बोलणार नाही जास्त, जेवायची वेळ आहे. आता जे आमचे भाऊ बोलले की आपल्या म्हणजे आपण कुणी उठत नाही, लढत नाही वगैरे वगैरे, तर त्यांनी बरंच सगळं मला जे काय बोलायचं होतं ते अगोदरच त्यांनी बोललेलं आहे. मी फक्त एवढंच म्हणतो की हे का असं झालेलं आहे, असं का झालं, तर त्याचं ज्यावेळेला कारण मीमांसा आम्ही ढूंढत गेलो तेव्हा एक नाही जात, आपण खोलात जात नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला कळत नाही की आपण कोण आहे, आपलीच आपल्याला ओळख नाही आणि मग काहीच कळत नाही. हो, GR काय, GR तर लय लांबची गोष्ट, काहीच कळत नाही. त्यामुळे आपली स्वतःची ओळख करून घेणं, आपल्या बांधवांची ओळख करून घेणं, या दृष्टीने जे काम उत्तर भारतामध्ये जे झालेलं आहे, आता मी हे बाबासाहेबांच्या जयंतीला मोठ्या प्रमाणात एकत्र आले, मला बोलवलं होतं आणि चंद्रशेखरला बोलवलं होतं, तर मी त्यांच्याशी चर्चा केली की हमारे महाराष्ट्र में नहीं होता है ऐसा, तो क्यों? तो बोले हमको डायरेक्ट बाबा साहब मिला, बीच में कुछ प्रॉब्लम नहीं था, हमको डायरेक्ट बाबा साहब मिला. बोला हमारा इधर तो बहुत प्रॉब्लम है, हमारे उधर ढोर भी है, फिर माछीगार भी है, फिर मोची भी है, अरे सगळं म्हणलं. आणि त्यांनी मला जय भीम म्हणायला शिकवलं आणि माहीतच नव्हतं मला बाबासाहेब कोण आहे. तर ही जी दरी आहे, या दऱ्या मुजवण्याचं काम हे बाबुराव माने करतायत. त्याच्यामध्ये जो काही खारीचा ज्या समाजात मला माणूस म्हणून उभं राहायची ताकद मिळत नाही त्याचा विचार खोलवर जाऊन केला पाहिजे. मग तो धर्म असो, की संस्कृती असो, की अर्थव्यवस्था असो, की राज्यव्यवस्था असो, सर्व अंगाने आपल्याला भिडावं लागणार. पॅन्थरचं नाव निघालं पॅन्थरमध्ये बाबूरावजी आपली पोरं शहीद झालेली आहे, हे माहीतच नाही. भागवत जाधव सोबत जो मेला तो कोकणचा चांभार आहे, वरळी बीडीडीच्या. त्याचं आपण काहीतरी घेतलं पाहिजे, केलं पाहिजे. अहो रस्त्यावर मारलो, पाटा टाकला, वरनं पाटा टाकला, मारून टाकले. हरळकर, हरळकर नाही, दुसरं काहीतरी नाव होतं, काजरोळकर नाव होतं. हे शहीद आहेत आपली पोरं. पण हे राष्ट्रभक्ती आम्हाला शिकवायला लागलेले. ज्या चर्मकार समाजाला हे राष्ट्रभक्ती शिकवताय त्यांना माहित नाही की हा देश या चर्मयुगापासून आम्ही घडवलेला आहे, या देशाचे मालक आम्ही आहोत.